आईवडिलानंतर आपले गुरु आपल्याला ज्ञान देतात, ते खऱ्या अर्थानं आपले पालकत्व स्वीकारतात. त्यांच्याप्रती आदरभाव ठेवा. मेडिकल शिक्षण फार अवघड नाही आणि सोपंही नाही. आपल्या आत्मविश्वासाद्वारे आपणाला भविष्यात काय व्हायचे ते आजच ठरवा. मी जरी मंत्र्यांची नात आणि आमदाराची मुलगी असले तरी जीवनात यशस्वी होण्यासाठी अभ्यास हा करावाच लागतो, त्याशिवाय दुसरा मार्ग नाही. मी ग्रामीण भागातील असून तुम्ही न्यूनगंड बाजूला सारून मेडिकल क्षेत्रात या, यश तुमची वाट पाहत आहे, असं प्रतिपादन डॉक्टर मधुरा वैभव पिचड यांनी केलं. नुकताच एमबीबीएसचा निकाल लागलाय, त्यात माजी आमदार वैभव पिचड यांची कन्या मधुरा ही विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाली आहे. त्याबद्दल तिचा सत्कार राजूर येथील सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांनी केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच आणि गगनगिरी महाराज प्रतिष्ठानच्या अध्यक्षा हेमलता पिचड होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी जोशात घोषणा दिल्या, तर विद्यार्थ्यांचे डोळ्याचे तपासणी शिबिर उद्घाटन डॉक्टर मधुरा पिचड यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात तीनशे विद्यार्थ्यांनी नेत्र तपासणी करून घेतली. यावेळी कार्यक्रमास आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे अध्यक्ष भरत घाणे, उपाध्यक्ष सी बी भांगरे, स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचे बापू काळे, उपसरपंच संतोष बनसोडे, प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, अकोलेचे माजी सरपंच संदीपराव शेटे, उद्योजक भारत पिंगळे, योगेश महाले, मुख्याध्यापक विलास महाले, प्राचार्य कैलास तेलोरे, प्राचार्य Bharat Ghorpade, doctor Wasnik, doctor Kadlak, doctor Rahul Phadke, Shantaram Vaidya उपस्थित होते. प्रास्ताविक प्राचार्य मंजुषा काळे यांनी केलं. यावेळी स्वामी समर्थ शिक्षण संस्था, आदिवासी उन्नती शिक्षण संस्था, राजूर ग्रामपंचायत, पत्रकार संघ, विद्यार्थी पालक संघ, तनिष्का महिला यांच्या वतीनं फेटा, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन डॉक्टर मधुरा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ढोलताशा, झांज लेझिम यांच्या निनादामध्ये विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. यावेळी आदिवासी उन्नतीचे अध्यक्ष भरत घाणे, संस्थेचे सचिव बापू काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष भाषणात हेमलता पिचड यांनी विद्यार्थ्यांनी आत्मनिर्भर होऊन अभ्यासाबरोबरच इतर कलागुण जोपासावेत. डॉक्टर मधुरा डॉक्टर तर आहेच, पण चांगलं नृत्य, चित्र, मूर्ती आणि मुक्या प्राण्यावर माया करते हे तिचे गुणवैशिष्ट्य असल्याचं सांगितलं.
आता मधुराचा जो सत्कार तुम्ही पाहिला केला, तिने जी सांगितलं, पण त्याच्याही पुढचं एवढंच मला माहिती आहे की ज्या वेळेस मी मुंबईला जायचे, मधुरा कुठं आहे तर मधुरा मधुरा शाळेत, कॉलेजला आहे. तिचं कॉलेज कसं झालं हे आम्हाला माहीत नाही. तिच्या स्वतःच्या हिमतीवर, म्हणजे हे तुम्हाला आज मला सांगायचं आहे की तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या हिमतीवर आपण पुढं गेलं पाहिजे. आता ती पंधरा दिवस इथं आहे, याच्या मागे तिची आई असायची बरोबर, आता नाही. आता म्हणते मी स्वतंत्र, स्व माझ्या कॉन्फिडन्सने मी चालणार आहे. हा कॉन्फिडन्स तुम्ही प्रत्येकाने घेतला पाहिजे का आपण आईवडिलांवर आता अवलंबून राहिलं नाही पाहिजे. आपण फक्त आपण फक्त त्यांची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला कर्तव्य दिलेलं आहे, आपल्याला शिक्षण गुरु देतात, आईवडील देतात, परंतु ते फक्त कर्तव्यापुरतं आपण त्यांच्याबरोबर राहायचं, आपण त्यांच्यावर भार टाकायचा नाही. जसं मधुराने केलं तसं. ज्यावेळेस मी जायची मुंबईला, मी आठ पंधरा दिवस जाते कधीतरी, मधुरा कुठे आहे? कॉलेजला आहे. मधुरा तुम्हाला सांगते, वडील आमदार आहेत, पण तिने वडिलांचा काहीही भाग घेतला नाही. स्वतः दहावी झाली, कॉलेजला गे तिच्या वडिलांनी तिला प्रवेश मिळवून दिला. तशी जी पाच वर्ष ती कॉलेजमध्ये जाते, ती कोणाचा ड्रायव्हर घेते का चालली. पूर्वी जवळ शाळा असायची, आता गाडीने जायची, बसनी. आता तिला नवी मुंबईत तिथं जावं लागतं. तर ती ड्रायव्हर घेतला का चालली. आई नाही, वडील नाही, आपल्या स्वतःच्या हिमतीवर. तुम्हाला सांगायचं म्हणजे आता तिचा रिझल्ट लागला तर डोळ्यात पाणी आलं, मी पास होते का नापास होते ह्या भीतीने. पण आनंदाश्रू, जेव्हा ती रिझल्ट लागला तेव्हा तिचा जीव भांड्यात पडला, गळगळा डोळ्यात अश्रू आले. कारण हे आनंद अश्रू असतात, परंतु त्याच्या मागं कितीतरी जळणं असतं, कितीतरी तपश्चर्या असते.
आजोबा यांचं स्वप्न होतं मी डॉक्टर व्हावं, ते स्वप्न पूर्ण केलं असलं तर मी एम एस करून आदिवासी भागातील रुग्णांना उपचार करून त्यांची सेवा करण्याचा माझा मानस आहे. तसेच महिला मुलींनी आरोग्याबाबत सतर्क करण्यासाठी माझे प्रयत्न असतील, असं डॉक्टर मधुरा पिचड हिनं सांगितलं.
या कार्यक्रमात उपस्थित असणारे माझे लाडके बाईसाहेब म्हणजेच आजी, संस्थेचे सचिव बाबू काळे साहेब आणि मुख्याध्यापिका काळे मॅडम आणि उपसरपंच साहेब आणि माझे प्रिय मित्र मैत्रिणी आणि शिक्षिका. तर पहिले तर मी सर्वांचा आभार व्यक्त करणार आहे. सर्वात पहिले ह्या माझ्या जे एम बी बी एसचा प्रवास आहे, ठीक आहे, पाच वर्ष एम बी बी एस करायला लागतात बारावीनंतर. त्याच्यामध्ये सर्वात जास्त मला मदत माझ्या आईवडिलांनी केली, आजी आजोबांनी केली आणि माझे जे प्रिय शिक्षक आहेत, गुरु जे माझे आहेत. आई वडील जसे आपल्याला संस्कार लावतात तेवढेच महत्त्वपूर्ण आपले शिक्षिका गुरु असतात, ते आपल्याला चांगलं मार्गदर्शन दाखवतात. म्हणून तुम्ही खूप चांगली भाग्यशाली आहेत की तुम्हाला एवढे छान शिक्षिका भेटले आहेत आणि गुरु आहेत. चांगले मित्र मैत्रिणी असणारे पण खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही एखादा ठाम केला आहे की माझं हे स्वप्न आहे, मला डॉक्टर बनायचं आहे, मला इंजिनियर बनायचं आहे, मला I P S officer बनायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावे लागतात. तुम्ही असं जर ठाम राहिलात तर खूप छान तुम्ही असं मार्क्स मार्क्सनी गुणनी पुढे जाऊ शकता. आणि मी माझ्या मित्रमैत्रिणीला सांगणार आहे की तुम्ही स्वतःवरती निर्भर राहा, कोणावरती अवलंबून नका राहू, ठीक आहे. पुढे तुम्हाला तुमच्या पायावरती उभं राहायचं आहे, कोण दुसरं तुम्हाला मदत करणारा नाही, म्हणून तुम्हाला आता साथ देणारे गुरु आहेत. काही तुम्हाला शंका असते तुम्ही गुरूंकडे जायचं.
ते तुम्हाला चांगलं मार्गदर्शन दाखवतात. आणि पुढे तुमच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण पुढे एखाद दिवशी इथे बसलेले असणार. मी पण माझं सुरुवात राजूर दत्त मंदिर शाळे होती तिथूनच केलं आहे. तर मी पण अशी खूप मोठी नाही, तुमच्यामधलीच एक आहे. ठीक आहे, तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना आणि मी इथेच थांबवते. Thank you.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण भागवत, श्रीराम पवार, सारिका काळे तर आभार सतीश काळे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.